नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हे मोत्याचे फूल. याच्या आधी मी याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता टू इन वन समईची रांगोळी म्हणून, तर तुम्ही बघितलाच असेल. तर त्यातलं हे फूल आहे. तर हे कसं करायचं, कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. सहा नंबरचे मोती मी घेतलेले आहे. सहा नंबरचे जांभळ्या रंगाचे मोती, सहा नंबरचे पिवळ्या रंगाचे मोती आणि सहा नंबरचे हिरव्या रंगाचे मोती. नंतर चाळीस नंबरचा तंगूस, कैची आणि सुई. सुईमध्ये तंगूस ओवून घेतलेला आहे. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण दोन हिरवे मोती घातले आणि सहा एकूण पिवळे मोती घातले. आता दोन जांभळे. आता या दोन पिवळ्या मोत्यातून सुई काढून घेऊ आपण. पुन्हा दोन पिवळे मोती आणि एक जांभळा मोती. या दोन पिवळ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा दोन पिवळे मोती. याच पद्धतीने मी लक्ष्मीचे पावलं शिकवलेली आहे. नंतर या जांभळ्या मोत्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची. पुन्हा हे दोन पिवळे मोती, पुन्हा दोन पिवळे मोती आणि एक जांभळा मोती. या जांभळ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची. पुन्हा दोन पिवळे आणि एक जांभळा. या जांभळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ओढून घ्यायचं चांगलं.
मग या दोन पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. नंतर या जांभळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता एक पिवळा मोती घेऊ आपण आणि हा जो जांभळा मोती आहे याच्यातून सुई बाहेर काढू. नंतर या चार पिवळे मोती आणि एक हिरवा मोती यातून सुई बाहेर काढायची आपण. ही एक पाकळी झाली तयार. अशा आपल्याला एकूण आठ पाकळ्या बनवायच्या आहे. आता आपली सुई पहा या दोन हिरव्या मोत्यांच्या मधून आलेली आहे. आता आपल्याला पुन्हा दोन हिरवे मोती घालायचे. दोन हिरवे मोती आणि सहा पिवळे मोती. आणि पुन्हा दोन जांभळे मोती. पुन्हा दोन पिवळे मोती आणि एक जांभळा मोती. सुरुवातीला दोन घ्यायचे, नंतर मग एकच घ्यायचा जांभळा मोती. दोन पिवळे आणि एक जांभळा. पुन्हा या दोन पिवळ्या मोत्यातून पुन्हा दोन पिवळे तुम्हाला या फुलाचा वापर डेकोरेशन म्हणून कुठेही पण तुम्ही करू शकतात. रांगोळी म्हणून दरवाजासमोर असे वेगवेगळ्या रंगामध्ये फुलं जर तुम्ही बनवले तर खूप सुंदर दिसतील. चौरंगाभोवती पुन्हा दोन पिवळे मोती आणि एक जांभळा. या पद्धतीने आपल्याला अशा एकूण आठ पाकळ्या बनवायच्या आहे. पुन्हा या जांभळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, एक पिवळा मोती घेतला आणि या जांभळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. नंतर ह्या चार मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. नंतर या हिरव्या मोत्यातून, एकाच हिरव्या मोत्यातून आता पुन्हा दोन हिरवे मोती घालायचे आहे. या पद्धतीनेच आपल्याला ह्या अशा आठ पाकळ्या बनवून घ्यायच्या. मी बनवून घेते, मग तुम्हाला दाखवते पुढच्या स्टेप काय करायच्या त्या. आता या आठ पाकळ्या माझ्या तयार झालेल्या आहे. आता याला व्यवस्थित करून घेऊ आपण एका दिशेने. हे व्यवस्थित पाहून घ्याल काय. हे असा गोलाकार आहे.
आता आपली सुई या पाकळीतून इथे खाली आलेली आहे, या दोन हिरव्या मोत्यांच्या मध्ये. हे बघा, असं दाखवते मी तुम्हाला. आपण या चार पाक पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आहे. नंतर हे दोन हिरवे मोती आहे ना, त्याच्या या दोन हिरव्या मोत्यांच्या मधून ही सुई काढली. आता आपल्याला हे बघून घ्या, आता या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, आतल्या बाजूने सुई बाहेर काढायची आहे. हे बाहेर असे हे यातून सुई बाहेर काढली. आता या पुढच्या पाकळीकडे जाऊ आपण. या हिरव्या मोत्यातून, या दुसऱ्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण तीन पिवळे मोती घेऊ. एक, दोन आणि तीन. तीन पिवळे मोती घेतल्यानंतर हा जो जांभळा मोती आहे यातून आपण सुई बाहेर काढायची. या नंतर या पिवळ्या मोत्यातून, नंतर या जांभळ्या मोत्यातून, ही अशी, नंतर या सर्व मोत्यातून आपण पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. नंतर या पिवळ्या मोत्यातून आणि नंतर हे सगळं व्यवस्थित बघून घ्याल मैत्रिणींनो. आता याच्यानंतरची ही पाकळी आहे. बरेचदा हे असे असं पण होऊन जाते, इकडचं इकडे येऊन जाते अशा पद्धतीने अगदी. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित बघाल करताना. नंतर या पुढच्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली. नंतर या पाकळीकडे आलो आपण. आता या पाकळीतून या हिरव्या मोत्यातून, नंतर या पिवळ्या मोत्यातून.
ही एक झालेली आपली, एक तयार आहे. आता पुन्हा तीन पिवळे मोती, तीन पिवळे मोती, नंतर या जांभळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, नंतर या पिवळ्या मोत्यातून, नंतर या जांभळ्या मोत्यातून, नंतर हे खालचे जे पिवळे मोती आहे यातून, यातून सुई बाहेर काढली. नंतर हा पिवळा मोती आणि हा हिरवा मोती. आता ह्या पुढच्या ह्याच्यात जाऊ आपण. तर या हा हिरवा मोती, नंतर हा हिरवा मोती आणि नंतर हा पिवळा मोती. याच पद्धतीने आपल्याला या सर्व पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे. व्यवस्थित क्रमवारी बघाल, हे असा गोल राऊंड दिसला पाहिजे, हा असा. आपल्या या दोन पाकळ्या तयार झाल्या. ही तिसरी पाकळी मी या सर्व पाकळ्या करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता हे सगळे आपले या पाकळ्या अशा बनवून तयार झालेल्या आहे. आता या आपल्याला एकमेकांना जोडायच्या. तर कशा जोडायच्या पहा. आता ही आपली शेवटची पाकळी होती. या हिरव्या मोत्यातून आपली सुई आलेली आहे. या हिरव्या मोत्यातून आता आपल्याला या पुढच्या हे पहा, या हिरव्या मोत्यातून सुई आलेली आहे. नंतर या पुढच्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता या पाकळीवरती जाऊ आपण. या हिरव्या मोत्यातून, नंतर या पिवळ्या मोत्यातून. आता आपल्याला ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, एक आणि हा दोन. आता या पाकळ्या आपल्याला एकमेकांना जोडायची आहे. एक जांभळा मोती, आपण एक दोन तीन या तीन मोत्यातून पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आहे. तर या पुढच्या पाकळीच्या एक दोन तीन म्हणजे या तिसऱ्या मोत्यातून आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
हे झाले दोन आणि हा तिसरा पिवळा मोती आणि हा एक हिरवा मोती. हे अशा हे अशा जोडायच्या आहे. आता आपल्याला या पुढच्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली, नंतर या हिरव्या आणि या का पिवळ्या. आता ही पाकळी याला जोडायची आहे. एक आणि या दोन पिवळ्या मोत्यातून, म्हणजे आपण एक, दोन आणि तीन पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता पुन्हा जांभळा मोती, नंतर या पिवळ्या मोत्यातून एक, दोन आणि तीन खालच्या दिशेने आपल्याला काढायची आहे सुई. हे अशा पद्धतीने. पुन्हा या हिरव्या मोत्यातून, पुन्हा हा हिरवा आणि हा पिवळा, पुन्हा हे दोन मोती. आता पुढची पाकळी घ्यायची, पुन्हा जांभळा मोती. याच पद्धतीने या सगळ्या पाकळ्या आपल्याला जोडायच्या आहे. हे असं मी जोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे फूल आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. छान मोठं फूल तयार झालेलं आहे, ठसठशीत दिसते चांगलं. तुम्ही असे दोन तीन फुलं पण असे करू शकतात अगदी वेगवेगळ्या रंगांमध्ये, सुंदर दिसतात मैत्रिणींनो. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. तेव्हा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.